नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की तिथून आता आता ऋषिकेश आणि जानकीसमोर हात जोडत असतात आणि म्हणत असतात, बाबांनो माझ्या सारंगची आज मेहंदी आहे आणि हो संगीत लग्न हे सगळं व्यवस्थित पार पडायला हवं आहे, यात मला कुठलंही विघ्न नको, त्यामुळे मी हात जोडतो, त्यामुळे हे लग्न होऊस तर सौमित्रचं निदान नाव तरी या घरात घेऊ नका. आता मात्र नाना खूपच कळवळून माफी मागून म्हणत असतात. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, नाना मी तुम्हाला शब्द देतो, सारंगचं लग्न होईपर्यंत सौमित्रचं नाव या घरात कोणीही काढणार नाही, आता तरी चालेल ना तुम्हाला? आता मात्र जानकी ऋषिकेशकडेच बघू लागते. तेव्हा लगेच नाना म्हणतात, हो तू शब्द दिला म्हणजे तू नक्की पाळशील, चला मग आता संगीत मेहंदी सगळे कार्यक्रम आपल्याला व्यवस्थित पार पडायचे, चला चला ते सारंगच्या हातावरती मेहंदी काढायची, कार्यक्रमाला सुरुवात करूया, चला बाहेर. तरी ते आता सर्वजण बाहेर हॉलमध्ये आलेले असतो. तर बाहेर मेहंदीची खूप छान अशी तयारी झालेली असते. त्याच वेळेस लगेच आता कला, नैना आणि काजल तिघेही तिथे आलेले असतात. आता लगेच ते जानकी वहिनी कुठे असा आवाज देतात, सर्वजण दरवाजाकडे बघू लागतात. आता मात्र कला, नैना आणि काजलला बघून जानकी खूपच खुश होते आणि म्हणते, कला, अरे सर्वजण या या या, या रणदिवे कुटुंबात तुमच्या तिघींचंही स्वागत आहे. आता मात्र सर्वजण त्या तिघींकडेच बघू लागतात. तर आता कला बोलते, हो सारंग भाऊजींची मेहंदी आहे ना, मग त्यांच्यासाठी आम्ही खास मेहंदी घेऊन आलोय. तर इकडे आता बऱ्या संगीत कार्यक्रमासाठी डान्सची प्रॅक्टिस करत असते. आता मात्र ती सौमित्रबरोबर डान्स करण्याचं इमॅजिन करत असते. तर ती खूप सुंदर अशा डान्समध्ये रमलेली असते. त्याच वेळेस डान्स करता करता सारंगमध्ये येतो असं तिला इमॅजिन होत असतं. आता मात्र सारंगमध्ये येताच लगेच ती समोर असणारी फुलदाणी घेते आणि जोरात खाली आपटते. तिला खूपच राग येतो. तर इकडे लगेच शर्वरी बोलते, अशी काय खास मेहंदी आहे तुम्ही आणलेली, त्यात काय आहे एवढं? तेव्हा लगेच कला बोलते, अहो खूप छान अशी मेहंदी. तेव्हा जानकी बोलते, कारण ती कलाने आणली ना, आमची कला सर्व गुण संपन्न आहे, जिथे जाते ना तिथे लक्ष्मीच्या पावलांनी भरभराटच होते. आता मात्र सर्वजण कलाकडे बघू लागतात. तेव्हा जानकी आता सर्वांबरोबर तिची ओळख करून देते आणि आता ती सर्वांना सांगू लागते की तिचं मूर्तीचं एक भांडार आहे, खूप छान मूर्त्या बनवते ती. तेव्हा लगेच कला आता सुमित्रा, मोठी आजी सर्वांचा नमस्कार करते आणि म्हणते, खरंच आई बाबा सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं दुकान खूप छान चालू आहे. तेव्हा मोठी आजी बोलते, हो मग अशीच लक्ष्मीच्या पावलांनी घरात येत जा, खूप छान खूप छान. तेव्हा आता लगेच जानकी बोलते, चला मग मेहंदीच्या कार्यक्रमाला सुरुवात करून घेऊ. तेव्हा कला बोलते, नाही थांबा ऋषिकेश दादा आणि जानकीताई 2 मिनटं इथे बसा ना तुम्ही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, का? तेव्हा कला बोलते, मी तुमच्यासाठी भेटवस्तू आणली. आता मात्र लगेच ती त्यांना खाली बसवते आणि दोघांनाही भेटवस्तू देते. तेव्हा आता ऋषिकेश आणि जानकी लगेच तो बॉक्स उघडून बघतात, नेमकं कलाने आणलंय तरी काय बॉ. तर आता कलाने त्यांच्यासाठी सुंदर अशी मूर्ती आणलेली असते.
तर आता सर्वजण त्या मूर्तीचा नमस्कार करतात. खूप छान अशी कलाने सुंदर मूर्ती बनवलेली असते. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, खरंच किती छान मूर्त्या बनवते ग तू, खरंच खूप छान हा. तर आता सर्वजण लगेच म्हणतात, चला चला मग आता कार्यक्रमाला सुरुवात करूया. तेव्हा सारंग बोलतो, पण मला ना मेहंदी नाही काढायची आहे, तुम्ही सर्वजण काढू शकतात. तेव्हा आता लगेच कला बोलते, असं कसं, तुम्हाला मेहंदी काढल्याशिवाय मी खाली बसणार नाही या सारंग भाऊजी, त्यामुळे चला पटकन मेहंदी काढून घेऊया. तर इकडे आता ऐश्वर्याच्या मैत्रिणी कावेरी व तिच्या घरी आलेल्या बऱ्याच पाहुण्यांना संगीतासाठी डान्सची प्रॅक्टिस करायला लावत असतात. खूप छान असा डान्स शिकवत असतात. आता मात्र लगेच कावेरीच्या मैत्रिणी म्हणत असतात, खूप छान डान्स येतो हा कावेरी तुला, तुझ्या मुलीच्या लग्नात तुला नाचायचं आहे ना. तेव्हा लगेच आता ऐश्वर्याची मैत्रीण बोलते, हो खरंच काकू खूप छान जमतंय तुम्हाला. तेव्हा त्या लगेच कावेरी बोलते, पण ऐश्वर्या कुठे? तेव्हा लगेच तिची मैत्रीण म्हणते, ती ना तिच्या रूममध्ये डान्सची प्रॅक्टिस करते. तर इकडे आता ऐश्वर्याला मात्र खूपच राग आलेला असतो, कारण ऐनवेळेस मध्ये सारंग येतो सौमित्राबरोबर डान्स करत असताना. त्याच वेळेस सयाजीराव तिथे येतो आणि म्हणतो, काय झालं ऐशू बेटा, काय एवढी रागावली? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हा सारंगमध्ये आला ना म्हणून त्याला असं फेकून दिलंय बाजूला. तेव्हा सयाजीराव बोलतो, काय सारंगमध्ये आला, काय बोलतेस तू? तेव्हा ऐश्वर्या बोलते, अहो मी सौमित्रबरोबर डान्स करण्याचं इमॅजिन करत होते, त्याच वेळेस ऐनवेळेस तो सारंगमध्ये आला, मग मी लोटलं त्याला बाजूला. तेव्हा आता सयाजीराव बोलतो, हो आपण तर त्याला बाजूलाच लोटणार आहोत. तर इकडे निकिता म्हणत असते, ऐश्वर्याने माझ्याकडून सगळे पुरावे हिसकावून घेतले, आता मी जानकी वहिनींना कसं सांगू तिचं हे सगळं कारस्थान. तर आता निकिता इथे ऐश्वर्याच्या रूम बाहेर आलेली असते. तेव्हा सयाजीराव म्हणत असतो, खरंच आता तू एवढं मोठं सरप्राईज देणार आहे, त्यामुळे त्या रणदिवेंना चांगलाच धक्का बसणार आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो पण डॅडा सगळं काही व्यवस्थित झालं पाहिजे ना, कसं आहे मी तिथे लग्नात विधीमध्ये व्यस्त असेल, त्यामुळे सगळे प्लॅन बरोबर झाले पाहिजे, ते तुम्हाला करावं लागेल. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतो, ऐशू बेटा तू काळजी करू नको, तुला जसं वाटतंय ना तसंच सगळं होणार आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो तसंच व्हायला हवं आणि मला तेच हवं आहे, त्यामुळे आपण ना सौमित्रला आउट हाऊसमध्ये ठेवूया, म्हणजे कसं तिथून लग्न स्टेज जवळच राहील, म्हणजे टपकन असं सारंगऐवजी सौमित्राला उभी करता येईल, हो की नाही. आता त्या क्षणी बाहेर निकिताने हा सगळा प्लॅन ऐकलेला असतो. आता मात्र लगेच निकिताकडून तिथे असणारी फुलदाणी खाली पडते. आता सयाजी आणि ऐश्वर्या धावतच बाहेर येणार, तेच निकिता तिथून पळून जाते. तेव्हा लगेच सयाजीराव बोलतात, ऐश्वर्या कोणीतरी आपलं बोलणं ऐकले बरं का, कोण असेल ते, कुणाला कळलं तर नसेल ना आपल्या प्लॅनबद्दल? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ती व्यक्ती कोण आहे हे मला चांगलंच माहिती हो, पण ठरवलं ना तसंच सगळं होणार आहे. त्या प्लॅनप्रमाणेच आता सौमित्र बोल्यावरती चढणार आहे. इकडे कला आता सारंगच्या हातावरती ऐश्वर्याचं नाव काढते. तेव्हा सारंग म्हणत असतो, नाही ना हो, मला नाही आवडते. तेव्हा लगेच कला बोलते, अहो नवरीचं नाव काढते मी फक्त. आणि हो, तुमचं आता मेहंदी खूप रंगणार आहे हा, कारण नवरीचं तुमच्यावरती खूप प्रेम असेल ना, जेवढं जास्त प्रेम तेवढी मेहंदी जास्त रंगते. आता सर्वजण हसू लागतात. त्यानंतर इथे ऐश्वर्या सौमित्रकडे जेवणाचं ताट घेऊन आलेली असते. आता तिने सौमित्रसाठी कॅन्डल लाईट डिनर ठेवलेलं असतं, म्हणजे तिथे सर्वत्र गोडाऊनमध्ये मेणबत्त्या वगैरे लावलेल्या असतात. आता लाईट बंद करते आणि फक्त मेणबत्त्या चालू असतात. तेव्हा लगेच आता ऐश्वर्या बोलते, सौमित्र आपली पहिलीच डिनर डेट आहे ना, पण बघ ना तुला अशा अवस्थेत ठेवावं लागतंय, मला खरंच खूप वाईट वाटतंय रे, पण काय करणार. अरे मी एकटीच बोलते, तुझं ना तोंडाची पट्टी सोडावी लागेल. असे म्हणून ऐश्वर्या आता लगेच सौमित्रच्या तोंडाची पट्टी सोडते. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, ऐश्वर्या तू हे जे करते ना ते सगळं चुकीचं आहे, यामुळे तुझ्या पण आयुष्याचं वाट लागणार आहे, आयुष्य खराब होणार आहे तुझं. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, तू मला नको शिकू, तू का सांगतोय, आणि जे ठरलंय ना आता तेच होणार आहे, कारण या सगळ्याची सुरुवात तू केली होती आणि आता या सगळ्याचा शेवट मी करणार आहे, त्यामुळे मी जसं म्हणेल ना तसंच होणार आहे. फायनली आता आपलं लग्न होणार आहे. अरे मला पण भूक लागली, मी पण सकाळपासून काही खाल्लं नाही, चल बरं पटकन आपण दोघेही जेवण करून घेऊया. असे म्हणून ऐश्वर्या एक घास घेते आणि आता सौमित्रला भरवायला लागते. तेव्हा सौमित्र मात्र खायला पुढे येत नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सौमित्र प्लीज जेवण कर, मला पण खूप भूक लागली, आपण दोघे नवरा बायको आहोत ना आता, त्यामुळे एकाच ताटात जेवूया, चल पटकन घास खा. आता मात्र सौमित्र तिचं काही ऐकायला तयार नसतो, कारण त्याला ऐश्वर्याचा खूपच राग येत असतो. तर इकडे आता रणदिवेंच्या घरात पूर्ण लाईट गेलेले असतात, सगळा अंधार अंधार झालेला असतो. तेव्हा सारंग बोलतो, गुलाब काका कुठे आहेत तुम्ही, किती अंधार झालाय, सर्वजण कुठे गेलेत? त्याच वेळेस मंगलताई येतात आणि म्हणतात, अहो गुलाब काका हॉस्पिटलला गेलेले होते, त्यामुळे ते आलेच नाही. तेव्हा लगेच सारंग बोलतो, हो का, पण हे लाईट का बंद झालेत? तेव्हा लगेच मंगल काकू बोलतात, काय माहिती. तेव्हा सारंग म्हणतो, चला बरं स्टूल घेऊन या पटकन. आता लगेच सारंग त्या स्टूलवरती उभी राहून ते लाईट वगैरे कुठे काय झालं हे सगळं बघत असतो. त्याच वेळेस मंगलताई आता आतमध्ये जानकी किचनमध्ये काम करत असते. तेव्हा लगेच जानकी ताईकडे जाते आणि म्हणते, जानकी ताई चला पटकन बाहेर, ते सारंग भाऊजी बघा काय करतायत, सगळे लाईट बंद झाले आणि ते बघा काय करतायत बरं. तेव्हा जानकी म्हणते, काय सारंग भाऊजी कशाला ही सगळी कामं करतायत सारंग भाऊजी? आता जानकी धावतच येते आणि म्हणते, सारंग भाऊजी अहो तिथे करंट असेल, खाली उतरा बरं तुम्ही, तुम्ही का करतायत ही सगळी कामे? तेव्हा सारंग बोलतो, मंगलताई तुला कोणी सांगितलं होतं जानकी वहिनीकडे जायचं, लगेच जाऊन चुगली लावली ना. तेव्हा त्या लगेच जानकी बोलते, तिच्यावरती का ओरडता तुम्ही, तिने मला बरोबरच सांगितलंय. उतरा बघू, हे सगळी कामं तुमची नाही आहे, तुमचं लग्न आहे ना, मग जरा आराम करा. 2-3 दिवस तुमचे आता खूप दगदग होणार आहे, त्यामुळे आहे वेळ तर आराम करा ना. तेव्हा सारंग बोलतोय, हे बघ वहिनी, आता जर सौमित्र दादा इथे असता तर त्याचं लग्न असतं ना, मग ही सगळी कामं मलाच करावी लागली असती, त्यामुळे करू दे ना मला कामं, काय बिघडतंय. तेव्हा लगेच आता जानकी वहिनी बोलते, अहो पण आता लग्न तुमचं आहे ना, मग तुम्ही ही सगळी कामं करायची नाही आहे, तुम्हाला माझी शपथ सांगून ठेवते, आता फक्त आराम करायचा, जा पटकन आतमध्ये. तेव्हा आता सारंग आतमध्ये निघून जातो. तेव्हा मंगल बोलते, चला ताई मी हा स्टूल ठेवून देते. खरंच आपले सारंग भाऊजी किती निर्मळ मनाचे ना, किती साधे आहेत. तेव्हा आता लगेच जानकी मनाशीच बोलते, खरंच म्हणूनच मला सारंग भाऊजींची खूप चिंता वाटते, खरंच खूप साध्या मनाचे, निर्मळ मनाचे, कसं होणार आहे मला तर काही कळतच नाही. त्यानंतर आता इथे दुसऱ्या दिवशी सर्वजण आता संगीताच्या कार्यक्रमासाठी इकडे सयाजीरावांच्या घरी आलेले असतात. आता मात्र सारंगचं कावेरीबाई मस्त असं औक्षण करते. सर्वांनी संगीतासाठी खूप सुंदर असा लुक केलेला असतो. आता सर्वजण आतमध्ये येऊन बसतात. तेव्हा लगेच ऋषिकेशराव म्हणतो, अहो सयाजी काका, मला असं वाटतंय आज आपल्याला पण नाचायला लागतंय, सर्वजण नाचायला लावतील आपल्याला. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतो, अरे पोरांनो तुम्ही नाचा, आम्ही बघू फक्त, आम्हाला कशाला नाचायला लावताय. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही नाही काका, असं कसं, आपल्या सारंग आणि ऐश्वर्याचं लग्न आहे ना, त्यामुळे नाचायला तर हवंच. तेव्हा सयाजीराव बोलतो, ठीक आहे बाबा, तुम्ही म्हणताल तसं नाचू आपण, ओके नाही. तेव्हा जानकी बोलते, कावेरी काकू पण ऐश्वर्या कुठे दिसत नाही, कुठे ती? तेव्हा लगेच कावेरी म्हणते, ती ना तिच्या रूममध्ये तयार होते. तर इकडे ऐश्वर्या सुंदर अशी तयार झालेली असते. तर आता तिची मैत्रीण बोलते, फायनली आमची ऐश्वर्या तयार झाली, खूप छान दिसते ऐश्वर्या. तेव्हा आता ऐश्वर्या मनाशीच म्हणत असते, या रणदिवेंना मी आता असं मोठं सरप्राईज देणार आहे की बस. आता बोल्यावरती सौमित्र चढलेला बघता सर्वांना धक्काच बसणार आहे. आणि हो, जोपर्यंत माझं हे सिक्रेट ओपन होत नाही ना तोपर्यंत हे कुणालाही कळता कामा नये. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे संगीताचा कार्यक्रम होताच. आता वरती इथे ऐश्वर्याने सारंगच्या पायामध्ये पाय अडकून त्याला पाडण्याचा प्रयत्न केला असतो. तेव्हा जानकी आता ऐश्वर्याकडे येते आणि म्हणते, ऐश्वर्या, रणदिवे कुटुंबात असं चालत नाही, सर्वजण सारंग भाऊजींना पकडण्यासाठी स्टेजकडे धावत आले, पण तू त्यांना हातसुद्धा दिला नाही. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या काही बोलणार तेच जानकी तिच्या तोंडाला हात लावते आणि म्हणते, बास, रणदिवे कुटुंबात तसं आम्ही खपवून घेत नाही या. त्यानंतर इथे बाहेर निकिताने जानकी वहिनीसाठी चिठ्ठी लिहिली असते. ऐश्वर्याचा सगळा प्लॅन त्या चिठ्ठीत लिहिलेला असतो आणि ती चिठ्ठी जानकी जिथे बसलेली असते तिथेच ठेवलेली असते. आता लगेच ती चिठ्ठी जानकीच्या हातात पडतात. जानकीला ऐश्वर्याचा सगळा प्लॅन कसा समजणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.